अर्थसंकल्प सादर झालाय आणि विविध सेक्टरसाठी आपल्या अर्थमंत्र्यांनी बऱ्याच घोषणा केल्या आहेत. या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे शेतीसाठी बऱ्याच घोषणा झाल्या. काय वाटतं या अर्थसंकल्पातून शेती उद्योग, शेतीला नेमकं काय मिळालं?
शेतीला म्हणजे मेन म्हणजे किसान क्रेडिट कार्ड एक सर्वात मोठी घोषणा आपण बघितली तर त्यामध्ये फार्मर्स जे आहेत आपले, शेतकरी जे आहेत त्यांना त्या क्रेडिट जो असतो त्यांना क्रेडिट कार्ड्सनी खूप फरक पडणार आहे.
किसान क्रेडिट कार्ड सगळ्यात मोठी. हो. हं. हं.
कारण की आज त्यांना कसं आहे, त्यांना आज किती नाही म्हटलं तरी त्यांच्याकडे पैशाची कमी असते की एकदम कुठे पैसे लागले किंवा शेतासाठी जे काही खरेदी असते, ट्रॅक्टर असतो, बिया असतात, बी बियाणं, त्याच्यासाठी त्यांना वेळोवेळी पैसे लागतात आणि ते जर नसतील अवेलेबल तर क्रेडिट हा प्रकार शेतकऱ्यांना हा द्यायलाच पाहिजे.
हो, हो, हो. बरोबर आहे. हं. खरेदी असते, असते. हो, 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 हो. हो, हो. अच्छा.
त्यासाठी त्यांनी किसान क्रेडिट जे लिमिटची घोषणा केलेली ती एकदम उत्तम आहे.
ही योजना 3 वरून 5 वरती गेली आता.
ती 5 3वरून 5वरती गेलेली आहे, ती खूप चांगली गोष्ट आहे.
त्यानंतर डाळीसाठी पण निर्णय घेतला गेला. डाळ.
हो, डाळीसाठी पण घेतलेलं आहे की 6 इयर मिशन आहे त्यांचं डाळीसाठी.
हं, हं.
आणि एकंदरीत त्यांना आता ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीविषयी त्यांना आता 101 डिस्ट्रिक्ट कव्हर करायचे आहेत, की ते पण एक चांगली गोष्ट आहे.
हो, हो, हो. जनधन योजनेच्या माध्यमातून.
जनधन योजनेच्या माझं तर असं म्हणणं झालं होतं की शेतकऱ्यांसाठी एक क्रॉप इन्शुरन्स असतो, इन्शुरन्स कायद्यानुसार, तर क्रॉप इन्शुरन्सची पण मर्यादा त्यांनी प्रत्येक वेळोवेळी वाढवता यायला पाहिजे, त्यांना एक फ्री इन्शुरन्स दिला पाहिजे.
हो, हो, हो. हं.
आता ते करतील की नाही ते माहीत नाही, पण एक अपेक्षा की हां, एक पीक विमा योजना आहे, पण त्याची लिमिट वाढवली पाहिजे असं मला नेहमी वाटतं.
तर 1 रुपयात जो पीक विमा आहे तीच योजना का ती? अच्छा. बरं. हं, हं.
पुढे म्हणजे हां.
कापूस उत्पादनासाठी पण त्यांनी काहीतरी निर्यात धोरण आखलंय आणि उत्पादनासाठी काम केलं.
हां. आखलेलं आहे. Yes, yes, yes. Yes.
एकूणच शेती उद्योगासाठी दिल्यावर लघु आणि सूक्ष्म उद्योगासाठी अर्थमंत्र्यांच्या पोतडीतून काय निघालं?
येस. लघु आणि सूक्ष्म जे उद्योग आहेत हे फार देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी एक आपण कणाच म्हणू त्यांना, की ते जर मोठे नाही झाले तर आज खूप आज आपला जो आर्थिक हे आहे, जो वाढतो आर्थिक बजेट आपलं, तर ते खूप हॅम्पर होऊ शकतं.
हं, हं. हं. हं, हं, हं.
त्यामुळे ह्यांना सुद्धा एक सवलतीची गरज नेहमी भासते आपल्याला.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये पण तुम्ही जर बघितलं तर त्यांचा आज जो फोकस आहे तो 5.7 करोड जे MSMEs आहेत त्यांच्यावरती खूप आहे.
हं. हं.
आणि त्यांनी ह्याच्यामध्ये पण त्यांचे असं स्लॅब रेट पण काही वाढवले दिसतात, जे मायक्रो इंडस्ट्रीज आहेत त्यांचे पण वाढवले.
हं. हं.
त्यामुळे ते एक चांगलीच गोष्ट आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.